विश्वधर्मी रामेश्वर रुई येथे मान्यवरांच्या उपस्थितीत विश्वधर्मी मानवतातीर्थ भवना'चा होणार लोकार्पण सोहळा. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एम I T Pune Bharat व मानवता तीर्थ रामेश्वर रुई यांच्या संयुक्त विद्यमाने जगातील सर्वात मोठे आणि विस्तीर्ण दालन असलेल्या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवन या वास्तूचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता लातूर जिल्ह्यातील विश्वधर्मी मानवता तीर्थ रामेश्वर रुई या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती या वास्तूचे संकल्पक, संरचना नियोजक व निर्मितीकार, M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांनी दिली. या सोहळ्याला सन्माननीय प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांचे सुपुत्र व माजी खासदार सुनील शास्त्री असतील. अध्यक्षस्थानी संतवृत्तीचे शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर असतील. प्रमुख पाहुणे म्हणून माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर तसेच माजी केंद्रीय मंत्री व जम्मू काश्मीर राजघराण्याचे वारसदार डॉक्टर करण सिंह शुभाशीर्वाद देण्यासाठी असतील. सत्य, शांती, अहिंसा, प्रेम आणि मानवतेचे मूर्तिमंत प्रतीक असलेल्या मानवी इतिहासातील काही उत्तुंग व पथदर्शी व्यक्तिमत्वांच्या चैतन्यदायी प्रतीकांची या ठिकाणी प्रतिष्ठापना आणि पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी रोमन कॅथॉलिक चर्चचे माजी bishop father Felix Machado, Maulana Azad national Urdu युनिव्हर्सिटीचे माजी कुलपती डॉक्टर फिरोज बख्त अहमद व अमेरिका येथील चिंतक व अभ्यासक मायकेल गनेल हे विशेष सन्माननीय प्रमुख पाहुणे म्हणून असतील. तसेच सन्माननीय पाहुणे म्हणून भंते राहुल बोधी, महंत रामदास, योगी अमरनाथ, श्रीमती कमलाताई गवई, महाराज परमवीर सिंह, डॉक्टर मेहर मास्टर मूस, डॉक्टर एडिसन सामराज, डॉक्टर प्रकाश महानवार, इझिकेल मळेकर, मौलाना अन्सारी चतुर्वेदी, डॉक्टर बिनी सरीन, डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर लेसन आझादी, वाहिद मिया चिस्ती, सौ पुष्पाताई बोंडे, आचार्य रतनलाल सोनाग्रा व सरदार मानजीत सिंह खालसा हे उपस्थित म्हणून राहणार आहेत. महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील रामेश्वर रुई हे गाव यज्ञभूमी म्हणून परिचित आहे. याच गावातील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन जवळपास दोनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी उद्ध्वस्त केलेल्या श्रीराम मंदिराच्या जागी सुंदर अशा मकराना मार्बलमध्ये श्रीराम मंदिर व सुमारे त्रेसष्ट वर्षापूर्वी उद्ध्वस्त करण्यात आलेली जामा मस्जिद व ख्वाजा झैनुद्दीन चिश्ती दर्गा याची पुनर्बांधणी करण्यात आली आहे.
तसेच या ठिकाणी विश्वधर्मी राम रहीम मानवता सेतूची उभारणी, तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवनाची उभारणी करण्यात आली आहे. अशा विविध ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक स्वरूपाच्या उपक्रमांमुळे रामेश्वर रुई खऱ्या अर्थाने मानवता तीर्थ आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या मनातील आदर्श गाव म्हणून उदयास आले आहे. याचाच पुढचा टप्पा म्हणजे विश्वधर्मी मानवतातीर्थ भवन या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. भारताची विश्वात्मक संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचा अनुभव देणारे या दिव्य वास्तूच्या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहण्याची विनंती आमदार रमेश कराड, रामेश्वर रुईचे सरपंच सचिन कराड, मैर्स एम I टीचे कार्यकारी अध्यक्ष व व्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर राहुल व्ही कराड, अध्यक्ष डॉक्टर मंगेश तू कराड, मैर्स एम I टीचे विश्वस्त हरिभक्त परायण तुळशीराम दा कराड, प्रगतशील शेतकरी हरिभक्त परायण काशीराम दा कराड, मैर्स एम I टीचे विश्वस्त प्राध्यापक प्रकाश जोशी, डॉक्टर वीरेंद्र घैसास, राजेश कराड व समस्त विश्वधर्मी मानवतातीर्थ रामेश्वर रुई ग्रामस्थांनी केला आहे.